आज नवीन वर्षाच्या शुभपर्वावर अमरावती महानगरपालिकेची मॅरेथॉन बैठक जवळपास सात घंटे महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सभागृहामध्ये बैठक घेतली. सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांकडनं आढावा घेतला. महत्त्वपूर्ण निर्णय झाला की अमरावती महानगरपालिका हे बडनेरा अमरावती महानगरपालिका नामकरण आणि ज्या ठिकाणी महानगरपालिकेची आता सध्याची इमारत आहे त्याच ठिकाणी तेवीस मजली महानगरपालिकेची भव्य इमारत, न्यू बॉम्बे वाशीची जी महानगरपालिकेची इमारत आहे त्याच धर्तीवर आपण अमरावती महानगरपालिकेची इमारत याच ठिकाणी उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे. सगळ्यात उंच इमारत अमरावती शहरामध्ये जर कुठली राहील तर ती महानगरपालिकेची इमारत राहील. पार्किंगची मोठ्या प्रमाणात व्यवस्था राहील आणि अमरावती शहराच्या नागरिकांना सगळ्यात जास्त सोयीचं अमरावतीच्या मध्य ठिकाणी ज्या आमच्या अनेक मोठमोठ्या नेत्यांनी ही महानगरपालिकेची या ठिकाणी त्या ठिकाणीची स्थापना झाली होती, सगळ्यांच्या भावना या जागेशी जुळल्या आहे. अमरावती शहराच्या सगळ्या जनतेला हे सेंटर पॉईंट आहे, म्हणून या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेची इमारत दोनशे कोटी रुपये खर्च करून ही भव्य इमारत आपण अमरावती महानगरपालिकेची बनवणार आहे. त्याला बडने अमरावती बडनेरा महानगरपालिका नामकरण सुद्धा करू, जेणेकरून अमरावती नवीन वर्षानिमित्त एक नवीन पाऊल अमरावती शहराच्या विकासाचं आपण टाकणार आहे. साफसफाईच्या संदर्भामध्ये या ठिकाणी संपूर्ण आढावा घेतला, अधिकाऱ्यांना ताकीद दिली, ठेकेदारांना ताकीद दिली आणि महानगरपालिकेच्या शहराच्या साफसफाई संदर्भात नवीन धोरण महानगरपालिका आयुक्तांना आणलं पाहिजे, ठेकेदारांची मोनोपोली बंद झाली पाहिजे आणि अमरावती शहराच्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे. या संदर्भात आठ दिवसात त्या ठिकाणी कारवाई करण्याचे निर्देश साफसफाईच्या संदर्भात, कंपोस्ट डेपोच्या संदर्भात, ज्या ठिकाणी कचरा जाळला जाते, ज्या ठिकाणी करोडो रुपयाचा बिल त्या ठिकाणी काढलेले आहे त्याचीसुद्धा सविस्तर माहिती मी घेणार आहे. ज्या ठिकाणी घोटाळा झाला असेल त्याच्यावर सक्त ते सक्त कारवाई मी करणार आहे. या प्रकारचे ताकीद महानगरपालिका आयुक्तांना दिलेलं आहे. या ठिकाणी मॅनपॉवर, अनेक लोक कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी काम करतात, एक हजारपेक्षा जास्त मॅनपॉवर, चार ते पाच करोड रुपये मॅनपॉवरमध्ये जो वाटप होतो त्या ठिकाणी जी खैरात वाटल्या जाते, महानगरपालिकेच्या जनतेच्या पैसे लूट होते, त्या सगळ्या मॅनपॉवरची यादी तयार करून तो कॉन्ट्रॅक्ट रद्द केला पाहिजे. आणि या ठिकाणी सरळ पद्धतीनं महानगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवर लोक लावले पाहिजे, त्याची सगळं हजेरी झाली पाहिजे. जर हजार नऊशे हजार नऊशे हजार लोक जर इथं काम करतात कॉन्ट्रॅक्ट बेसवर, त्याची हजेरी राहिली पाहिजे आणि त्याचं नियमित काम होत आहे का त्याची तपासणी केली पाहिजे. या संदर्भात सुद्धा निर्णय झालेला आहे. घर टॅक्सच्या संदर्भात जुनी प्रणाली ही ट्रॅकची असली पाहिजे. कुठेही नवीन प्रणालीप्रमाणे घर टॅक्स वसूल करू नये, लोकांना चुकीच्या नोटिसा देऊ नये आणि जुन्या प्रणालीप्रमाणेच दोन हजार पाचचा जो सर्वे झाला आहे त्या सर्वेप्रमाणे सगळ्यांकडे टॅक्स घेतला पाहिजे, अशा प्रकारचे ताकीदसुद्धा या ठिकाणी अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. अनेक विकास कामावर या ठिकाणी चर्चा झाली. अमरावतीच्या सौंदर्यीकरणासंदर्भात चर्चा झाली. अंध अमरावतीच्या सौंदर्यामध्ये कशी भर टाकता येईल या संदर्भात चर्चा झाली आणि मोठ्या प्रमाणात मोठे निर्णय आपण अमरावती महानगरपालिकेमध्ये घेतलेले आहे. आणि मला असं वाटते येणाऱ्या दहा दिवसामध्ये जेवढे मिनिट्स आज मनपा आयुक्तांनी या ठिकाणी तयार केले त्या मिनिटची मी आढावा बैठक घेईन. त्या मिनिट्समध्ये जो अधिकारी दोषी ठरेल त्याच्यावर कारवाई केल्या जाईल. आज या ठिकाणी साफसफाईचा का कॉन्ट्रॅक्टरवर आपण कारवाई केली, चार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली आणि खापर्डेवाडा हा गजा गजानन महाराजांचं ज्या ठिकाणी वास्तव्य होतं, ज्या ठिकाणी संत गजानन महाराज खापर्डेवाड्यामध्ये थांबले होते त्याला ऐतिहासिक धरोहर घोषित केलं पाहिजे. या संदर्भात मागे विधानसभेमध्ये निर्णय झाला, अमरावतीमध्ये सुद्धा ठराव झाला. त्यानंतर सुद्धा एका बिल्डराच्या घशामध्ये ते टाकण्याचं काम, ती इमारत पाडून गजानन महाराजचं मंदिर हटवून आणि पुरणकारी ऐतिहासिक विहीर बुजून जे काही दोषी कारवाई असतील, अधिकारी असतील त्याच्यावर तर कारवाई करूच आणि त्या ठेकेदारावर सुद्धा गुन्हा दाखल करू आणि पुन्हा संत गजानन महाराजांचं त्या ठिकाणी मंदिराची स्थापना करू, ती विहीर पुन्हा तिथे जागृत करू, जेणेकरून आपलं ऐतिहासिक ते ठिकाण आहे ते जपलं पाहिजे, त्याला सुंदर केलं पाहिजे. यासाठी खापर्डेवाडा हे ऐतिहासिक धरोहर झालं पाहिजे, यासाठी सुद्धा मी मोठं पाऊल उचलणार आहे, त्याच्यावर सुद्धा काम करणार.